मुंबईतील बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीच्या 2025 ते 30 या कालावधीसाठीच्या असणाऱ्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत Shashank Rao यांच्या पॅनलनं 21 पैकी तब्बल 14 जागा जिंकून घवघवीत असं यश देखील मिळवलं. याच निवडणुकीत ठाकरे बंधूंनी म्हणजे ठाकरे ब्रँडने म्हणजेच उद्धव ठाकरे आणि raj thackerey एकत्र येऊन देखील तयार केलेल्या उत्कर्ष पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. म्हणजे हाती भोपळा आला. तर सत्ताधारी महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलला केवळ 7 जागांवर समाधान मानावं लागलंय. या निकालानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून Shashank Rao यांच्या विजयाची जोरदार चर्चा सुरू आहे. Shashank Rao हे बेस्ट कर्मचारी संघटनेचे नेते आणि दिवंगत कामगार नेते शरद राव यांचे पुत्र आहेत. शरद राव यांनी अनेक दशके बेस्ट आणि मुंबईतील कामगार चळवळीत महत्त्वाची अशी भूमिका देखील बजावली होती. Shashank Rao यांनी आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालवत बेस्ट कर्मचाऱ्यांचे हित जोपासण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने या निवडणुकीत ठाकरे बंधू आणि महायुतीच्या दिग्गजांना धक्का देत बाजी मारली आहे. यामध्ये 18 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या या निवडणुकीत 83% एवढं मतदान झालं होतं आणि त्यानंतर त्यामध्ये मुसळधार पावसातही बेस्ट कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. Shashank Rao यांच्या पॅनलने 14 जागा जिंकत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. विशेष म्हणजे निवडणुकीपूर्वी Shashank Rao यांनी महायुती विरोधात उमेदवार उभे केलेले होते, परंतु विजयानंतर त्यांनी भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करत राजकीय मुरब्बीपणा देखील दाखवलाय. त्यांनी म्हटलं की फडणवीस यांनी वेळोवेळी कामगारांच्या हितासाठी धावून मदत देखील केली, तर ठाकरे गटाने मुख्यमंत्री असताना कामगार हिताचे निर्णय घेतले नाहीत. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन उत्कर्ष पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक लढवलेली होती, मात्र त्यांना या निवडणुकीत एकही जागा मिळालेली नाही. त्यांच्या हाती भोपळा आला, ज्यामुळे त्यांची 9 वर्षांची सत्ता देखील त्यांना गमवावी लागली. दुसरीकडे महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलला प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या नेतृत्वाखालील केवळ 7 जागांवरती विजय मिळाला. म्हणजेच महायुती सरकारच्या या पॅनलला फक्त आणि फक्त 7 जागावर समाधान मानावं लागलं. हा निकाल ठाकरे गट आणि मनसेसाठी मोठा धक्का मानला जात आहे, कारण त्यांनी मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढण्याची घोषणा देखील केलेली होती. या निवडणुकीत Shashank Rao यांच्या पॅनलने सर्वसामान्य कामगारांचा एक विश्वास देखील त्यांनी संपादन केला आणि आता ते निर्विवादपणे यावरती वर्चस्व किंवा आपली सत्ता गाजवणार आहेत.
असं राजकीय विश्लेषकांचं देखील मत आहे. बेस्ट मतपेढीच्या 22,500 कर्मचारी मतदारांवरती ठाकरे बंधूंचा मोठ्या प्रमाणावरती प्रभाव असल्याचं मानलं जात होतं, परंतु या निकालाने त्यांच्या राजकीय ताकदीवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. हा पराभव ठाकरे बंधूंसाठी लिटमस टेस्ट होता आणि त्यात ते अपयशी ठरले. ठाकरे ब्रँड फेल ठरल्याचं प्रसाद लाड यांच्या ट्विटमधून स्पष्ट होत आहे. ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू शकले नाहीत. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हा महत्त्वाचा आणि मोठा धक्का आहे, कारण बेस्ट कर्मचारी हे मुंबईतील मराठी मतदारांचे प्रतिनिधी आहेत. ठाकरे गटाला आता महाविकास आघाडीतील आपली भूमिका आणि युतीची रणनीती नव्याने आखावी लागेल, असं देखील राजकीय विश्लेषकांचं आणि जाणकारांचं म्हणणं आहे. तर शिवसेनेचे उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी देखील म्हटल्याप्रमाणे ठाकरे ब्रँड कधीही संपणार नाही, पण हा निकाल दाखवतोय की केवळ वारसा पुरेसा नाही, पैसा, संघटन आणि मतदार संपर्काची देखील गरज आहे. भाजपची रणनीती यातून स्पष्ट होते की ते छोट्या निवडणुकांमध्येही पूर्ण ताकद लावतात, ज्यामुळे विरोधकांना हतबल करतात. हे लोकशाहीसाठी चिंताजनक आहे, कारण पैशाच्या प्रभावाने निवडणुका विकल्या जात आहेत. ठाकरे गटाने अभिनंदन करून सकारात्मकता दाखवली आहे. त्यांनी एका राजकीय हायडवेत असलं तरी आपल्या जे काही जिंकून आले त्यांचं अभिनंदन करायला ते विसरलेले नाहीत, पण भविष्यात ते भाजपच्या पैशांच्या ओघाला कसे रोखतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीतच ही निवडणूक मुंबईच्या राजकारणात नव्या समीकरणांची एक सुरुवात आहे, ज्यात ठाकरे गटाला स्वतःला नव्याने पुन्हा एकदा सिद्ध करावं लागेल. त्यानंतरच खऱ्या अर्थानं ठाकरे बँड हा मुंबईच नाही तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा नावलौकिक वाढवेल आणि राज्यावरती राज्य करेल. एकूणच भाजपची रणनीती, त्यानंतर ठाकरे ब्रँड आणि नव्यानेच उदयास आलेले राव यांच्या या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं आणि कोणाची रणनीती कशा पद्धतीने होती हे कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात.